DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय उमरसो जमालसो पाटील साहेब, माजी सरपंच, ग्रामपंचायत तुरंबे, अध्यक्ष, समन्वयक, काँग्रेस पंचायत समिती तुरंबे, संस्थापक चेअरमन, त्रिमूर्ती दूध संस्था तुरंबे, सदस्य, श्री दत्त विकास सेवा संस्था तुरंबे, अध्यक्ष, मोहम्मदीय मुस्लिम समाज तुरंबे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी जलनीतीचे धोरण राबवत राधानगरी धरणाची उभारणी, विहिरी, तलावांची निर्मिती व दुरुस्ती, गाळ काढण्याची कामे मोठ्या संख्येने केली. राजर्षी शाहू महाराजांच्या जलनीतीचा विचार अंगीकारून जलस्रोताचे संवर्धन, बळकटीकरण करण्याबरोबरच जलप्रदूषण रोखण्याची गरज असल्याचे प्रतिपादन ज्येष्ठ शाहू अभ्यासक डॉ. जे.के. पवार यांनी केले. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या सुवर्ण महोत्सवी जयंती उत्सवानिमित्त जिल्हा प्रशासनाच्या वतीने राधानगरी येथे राजर्षी शाहू आणि सिंचन या विषयावर परिसंवाद घेण्यात आला. यावेळी ते बोलत होते. यावेळी उपविभागीय अधिकारी सुशांत बनसोडे, जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता स्मिता माने, जलसंधारण विभागाचे कार्यकारी अभियंता बाळासाहेब आजगेकर, तहसीलदार अनिता देशमुख, जलसंपदा विभागाचे माजी कार्यकारी अभियंता शिवाजीराव चव्हाण, उपअभियंता प्रवीण पारकर, राधानगरी महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर चंद्रशेखर कांबळे, सरोड महाविद्यालयाचे प्राध्यापक प्रकाश नाईक, पर्यावरणतज्ज्ञ उदय गायकवाड, सोन्याची शिरोल येथील प्राथमिक विद्या मंदिरचे हर्षल जाधव तसेच शाहूप्रेमी व परिसरातील नागरिक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर जे.के. पवार म्हणाले, शाहू महाराजांच्या अवघ्या 48 वयाच्या जीवनात त्यांना एकामागून एक आलेल्या अनेक संकटांना सामोरे जावे लागले. पण या संकटांना न डगमगता त्यावर मात करून त्यांनी लोककल्याणासाठी अविरत कष्ट सोसले. जीवनात आलेल्या अनेक संकटाच्या विषाचे प्राशन स्वतः करून समाजाला मात्र अमृत वाटण्याचे काम त्यांनी केले. उपविभागीय अधिकारी सुशांत बनसोडे म्हणाले, कला, क्रीडा, साहित्य, उद्योग, सहकार, कृषी अशा सर्व क्षेत्रात शाहू महाराजांनी भरीव कार्य केले. आंतरजातीय विवाह, अस्पृश्यता निवारण, विधवा पुनर्विवाह, बाजारपेठ निर्मिती, मागासवर्गीयांना नोकऱ्यात आरक्षण असे अनेक निर्णय आणि कायदे करून त्यांनी सामाजिक हित जोपासले. शाहू महाराजांच्या विचारांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण सर्वजण वाटचाल करूया असे आवाहन त्यांनी केले. शिवाजीराव चव्हाण म्हणाले, शाहू महाराजांनी शाहूपुरी व्यापारपेठेची निर्मिती, उद्योगधंद्यांना पाठबळ, शेती उत्पादन वाढीला चालना दिली, तसेच सामाजिक आर्थिक सहकार क्षेत्राची वृद्धी केली. उद्योगधंद्यांना पाठबळ, कारखानदारी उभारून उद्योग, सहकार, कृषी क्षेत्राचा विकास साधल्याचे त्यांनी सांगितले.
प्राध्यापक प्रकाश नाईक म्हणाले, शाहू महाराजांनी अस्पृश्यता निवारणासाठी केलेले कार्य आहे मोलाचे आहे. गंगाराम कांबळे याला चहाचे हॉटेल सुरू करून देऊन त्या काळात क्रांतिकारी बदल घडवला. जलनीतीचे स्वतंत्र धोरण त्यांनी राबवल्याचे श्री नाईक यांनी सांगितले. पर्यावरणतज्ज्ञ उदय गायकवाड म्हणाले, शाहू महाराजांनी प्रत्येक क्षेत्राच्या शाश्वत विकासासाठी कार्य केले. राधानगरी धरण बांधण्याचे काम करणाऱ्या मजुरांच्या मुलांसाठी शामियाना उभा केला आणि या मुलांच्या न्याहारीची व्यवस्था नव्या राजवाड्यातून केली होती. शाहू महाराजांच्या विचारांनी प्रेरित होऊन आपणही नदी प्रदूषण रोखण्यासाठी आणि पाण्याचा अपव्यय टाळणे आवश्यक आहे. ऐतिहासिक राधानगरी येथे या धरणाशी संबंधित शाहू महाराजांच्या आठवणीवर आधारित आठवणींचा ठेवा या ठिकाणी चित्र, शिल्प, दस्तऐवज स्वरूपात जतन करणे गरजेचे आहे, असे सांगून राधानगरीमध्ये राज्य व देशातील अभियंत्याची परिषद होण्यासाठी प्रयत्न व्हावेत असे आवाहन केले. कार्यकारी अभियंता स्मिता माने यांनी शाहू महाराजांच्या जलसंपदा क्षेत्रातील कार्याची माहिती देऊन त्यांना त्यांच्या जलनिधीचे धोरण विशद केले. हर्षल जाधव यांनी शाहू महाराज आणि संविधान याविषयी मार्गदर्शन केले. राधानगरी विद्यालयाची विद्यार्थिनी श्रेया बबन कांबळे हिने मनोगत व्यक्त करताना शाहू महाराजांचा जीवनपट अस्खलित भाषणातून डोळ्यासमोर उभा केला. बहुआयामी उत्तुंग व्यक्तिमत्वाचं शाहू महाराजांचे विचार भावी पिढीसाठी दीपस्तंभासारखे मार्गदर्शक असल्याचे तिने सांगितले. प्रास्ताविक व स्वागत राधानगरी धरणाचे उपअभियंता प्रवीण पारकर यांनी केले, तर शाखाधिकारी समीर निरोखे यांनी आभार मानले. कोल्हापूरहून राधानगरी धरणावरून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.